नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत हॉटेल स्टाईल उपमा कसा करायचा ही रेसिपी शेअर करणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही उपमा केला तर तुमचा उपमा चुकणारही नाही आणि तुमची तारीफही होईल. तसेच असाच उपमा तुम्हाला परत परत करण्याची डिमांडही येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण उपम्यासाठी जाड वाटी जाड रवा घेतला आहे, तो मी एक वाटी घेतला आहे. त्यानंतर फोडणीमध्ये आपण एक ते दीड चमचा मुगाची डाळ आणि एक चमचा उडदाची डाळ घालणार आहोत. तसेच एक तेजपान आणि एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. हिरवी मिरची, कढीपत्ता, काजू, वटाणा, टोमॅटो, कोथिंबीर घेतली आहे. कांदाही बारीक चिरून घेतला आहे. कांदा हा जास्त मी बारीक केलेला नाही, थोडासा जाडसरच ठेवलेला आहे. आता आपण कढईमध्ये दोन चमचे तेल घालून रवा हा भाजून घेऊ. रवा भाजताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, रव्याचा कलर आपल्याला हा बदलता कामा नये. रवाला असा पांढरा शुभ्र कलर आला पाहिजे अशा पद्धतीने रवा हा भाजायचा आहे आणि मंद गॅसवरच भाजायचा आहे. रव्याला सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून तुमचा रवा हा जळला जाणार नाही आणि भाजलाही व्यवस्थित जाईल. पाच ते सात मिनिटं रवा हा बारीक गॅसवर तुम्ही भाजून घ्या, जेणेकरून तो कच्चाही राहणार नाही आणि त्याचा कलरही बदलणार नाही. त्यानंतर आपण आता फोडणी करून घेऊ. यासाठी मी तीन चमचे तेल घातलं आहे. मोहरी, जिरे, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ यामध्ये आपण घालून घेणार आहोत. डाळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण डाळ घातल्याने उपम्याला चवही छान येते. तसेच डाळ ही दाताखाली आल्यावर एक वेगळीच टेस्ट आपल्याला येते. त्याचप्रमाणे मी सुगंधासाठी एक तेजपान आणि दालचिनी घातली आहे. त्यानंतर आपण हिरवी मिरची, कढीपत्ता घालून घेऊ. बऱ्याचदा आपण हॉटेलला उपमा खातो, पण आपल्याला असं वाटतं की आपल्या उपम्याचा रंगही असा येत नाही आणि चवही अशी येत नाही, शिवाय तो मऊ लुसलुशीतही बनत नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही उपमा ट्राय केला तर तुमचा उपमा हा नक्की हॉटेल स्टाईल बनल ही माझी खात्री आहे. यामध्ये आपण काजूचे काप घालून घेऊ. थोडेसे शेंगदाणे घातले आहे. शेंगदाणे घालणे ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातले तरीही चालेल. त्यानंतर आपण एक छोटी वाटी वाटाणा घालून घेतला आहे.
वाटाणा थोडा परतल्यानंतर आपण लगेचच यामध्ये कांदा घालून घेतला आहे. कांदा भाजताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कांदा हा जास्त जाळायचा नाही आहे किंवा त्याचा रंगही बदलू द्यायचा नाही आहे. फक्त त्याचा कच्चापणा मोडावा इतपतच कांदा आपल्याला भाजायचा आहे, जेणेकरून आपल्या उपम्याला कडवट अशी चव येणार नाही. त्यानंतर टोमॅटो घातला आहे. टोमॅटोच्या बिया मी काढून टाकलेल्या आहे, यामध्ये मी घातलेल्या नाही. हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण मस्त अशी कोथिंबीर घालून घेऊ. त्यानंतर आपण यासाठी गरम पाण्याचाच वापर करणार आहेत. लक्षात ठेवा, कुठलाही पदार्थ करताना गार पाणी वापरायचं नाही, त्यामुळे कुकिंग प्रोसिजर ही पूर्णपणे थांबून जाते. त्यामुळे तुम्ही काहीही करत असला तर त्या ठिकाणी गरम पाणीच यूज करा. या ठिकाणी मी एक वाटी रव्याला तीन वाट्या पाणी घातलेलं आहे. लक्षात ठेवा, पाणीही आपल्याला दुप्पट घालायचं आहे, जेणेकरून तुमचा रवा हा मऊ लुसलुशीत होईल. जर तुम्ही एक वाटीला दोन वाटी असे पाणी घातले तर तुमचा रवा हा बाठर बनतो आणि थंड झाल्यावर तर खूपच कोरडा असा बनतो, त्यामुळे तो खायलाही टेस्टी लागत नाही. चवीनुसार मीठ घालून घेऊ. तसेच या ठिकाणी मी थोडीशी साखर घातली आहे. जशी गोडाला मिठाची गरज असते तशीच तिखटालाही साखरे गोडाची गरज असते, त्यामुळे तुम्ही साखर अवश्य घाला. हॉटेलच्या उपम्यालाही आपल्याला थोडीशी गोडसर चव लागते, तर ते पण अशीच थोडी साखर वापरत असतात, त्यामुळे त्या उपम्याला गोडसर चव येते. रवा घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर एक वाफ आपण याला काढून घेऊ, जेणेकरून रवा हा पूर्णपणे शिजला जाईल. तीन चार मिनिटं वाफ काढून घेऊ. त्यानंतर आपला उपमा हा तयार झाला आहे. बघा किती छान असा सुगंध सुटला आहे. अगदी मऊ लुसलुशीत उपमा आपला तयार झालेला आहे. रंगही खूप सुरेख आलेला आहे. अगदी पांढरा शुभ्र उपमा आपला तयार झालेला आहे. असाच असतो ना हॉटेलचा उपमा. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. घरातले तुमचे तारीफ करण्यापासून थांबणार नाही आणि परत परत तुम्हाला असा उपमा करायला लावतील. अगदी मऊ झालेला आहेत. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन साध्या सोप्या रेसिपी बघायला मिळतील.